हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. या प्रेरणेनंच छत्रपती शिवाजी महाराजांनी, आमच्या आबासाहेबांनी या स्वराज्याची स्थापना केली. या स्वराज्याच्या रक्षणार्थ छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या हत्येचा सूड घेण्यास आपल्या समशिरी किती आतुर आहेत हे आपणच जाणतो. आमचे धनी छत्रपती राजाराम महाराज आता राहिले नाहीत. आज महाराणी येसुबाई साहेब आणि शाहूराजे इथे असते तर शाहूराजेंना छत्रपती पदाची सूत्रे सोपवली असती. पण आपलं दुर्दैव, मोगली कैदेत त्यांना अडकावं लागलंय. औरंगजेबाच्या कैदेतून त्यांची सुटका होईल असं चित्र आता तरी दिसत नाही. म्हणूनच आता स्वराज्याचे छत्रपती असतील राजाराम महाराजांचे पुत्र शिवाजी. आता हेच आपले छत्रपती. आज आमचे शिवाजी राजे आजाण जरी असले तरी त्यांच्या जागी आम्ही स्वतः मोहिमांवर जाऊ, शत्रूशी दोन हात करू. आण आहे आम्हाला या स्वराज्य रक्षणात आपली आहुती दिलेल्या प्रत्येक मराठी रक्ताची. वचन आहे आमचं, आमच्या जीवात जीव असेपर्यंत हे स्वराज्य अखंड राहील आणि स्वतंत्र राहील. जगदीश्वराची कृपा आपल्यावर आहेच. शिवछत्रपतींनी शिकवलेला गनिमी कावा आपल्याकडे आहे. संताजी धनाजींसारखे सेनापती आपल्याकडे असताना आपल्याला कसली फिकीर? रामचंद्र पंत अमात्यांचा सल्ला आणि तुम्हा सगळ्यांची साथ आम्हाला सहकार्य करेलच, तेव्हा चिंता कसली? तो औरंग्या आपलं स्वराज्य गिळायला आलाय. चला त्याला दाखवूया मराठ्यांच्या उसळत्या रक्तात गुलामगिरीला उधळून लावण्याची काय ताकद आहे ती. मराठ्यांचं स्वराज्य संपवायचं त्याचं स्वप्न धुळीस मिळवूया. चला, हर हर महादेव, हर हर महादेव.